की कवितेचं नाव की तवा माणूस माणसात होता, की तवा माणूस माणसात होता. परिस्थितीनं माणूस फाटका होता, इज्जतीनं नेटका होता, खऱ्या खोट्याचा जाग्यावरच खटका होता, डोईवर मानाचा पटका होता, अंगठीत पाचूचा खडा होता, तोंडात पानाचा इडा होता, लावणीच्या मुजऱ्याला पाटलाचा वाडा होता, चावडीत चाळ वाजायचं आणि गावात सगळ्या राडा होता. तवा सरपंच माणसात होता, तवा सरपंच माणसात होता. अंगावर अंगभर कापडं होती, चुलीत बोरी बाबळीची लाकडं होती. अंगावर अंगभर कापडं होती, चुलीत बोरी बाबळीची लाकडं होती, रेशनच्या गव्हाचा घास होता, तवलीत मटण शिजायचं आणि अख्ख्या गल्लीत वास होता. तवा पावसाचं इमान फिरत नव्हतं, तवा पावसाचं इमान फिरत नव्हतं, नदीत पाणी जिरत नव्हतं, मिरगाचं हस्ताला भाव होता, शेतकरी गावात राव होता, हिरवागार गाव होता, कुस्त्याचा फड गाजत होता, देवळात टाळ वाजत होता. तवा माणूस माणसात होता. घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, मोबाईलमध्ये डोकं नव्हतं, काचा कवड्याचा खेळ होता, नणंद भावजाईचा मेळ होता. घरात टीव्हीचं खोकं नव्हतं, मोबाईलमध्ये डोकं नव्हतं, काचा कवड्याचा खेळ होता, नणंद भावजाईचा मेळ होता. गुटख्यानं भीती रंगत नव्हत्या, गुटख्यानं भीती रंगत नव्हत्या, ब्युटी पार्लरमध्ये झिंगत नव्हत्या, ओठावर ओरिजिनल लाली होती, चंद्राची खळी गाली होती, पोरी मोबाईलवर गात नव्हत्या, शाळेतनं पळून जात नव्हत्या, वाकडा भांग पाडत नव्हत्या, तोंड बांधून हिंडत नव्हत्या, वाघासारखा लेक होता. तवा माणूस माणसात होता, तवा बाप माणसात होता. की राजकारणात निष्ठा होती, राजकारणात निष्ठा होती, खरं वागणाराची चेष्टा होती, पैशावर पुढारी फुटत नव्हतं आणि तत्वाशिवाय एकमेकाला गटत नव्हतं. प्रेम माया आटत नव्हती, प्रेम माया आटत नव्हती, चांगली माणसं तुटत नव्हती, चोरून पेल्या बिगर चढत नव्हती. अडाणी नेता भानात होता, अडाणी नेता भानात होता, तळातला कार्यकर्ता मनात होता, सोसायटीचा चेअरमन रानात होता. तवा पुढारी माणसात होता, तवा पुढारी माणसात होता. गावाशेजारी बार नव्हता, गावाशेजारी बार नव्हता, रस्त्यावर दारुड्याचा कार नव्हता, पाठीवर दप्तराचा भार नव्हता, अनवाणी पायाला रस्ता कुठं गार नव्हता, हातावर छडीचा मार होता, हातावर छडीचा मार होता, शाळेचा मास्तर दिलदार होता. तवा पैशाला किंमत नव्हती, तवा पैशाला किंमत नव्हती, आयुष्य म्हणजे गंमत नव्हती, घासाघासात कस होता, माणसाच्या वागण्यात रस होता. तवा माणूस माणसात होता, तवा माणूस माणसात होता, तवा माणूस माणसात होता. धन्यवाद.